तर सगळ्यात आधी फ्रेंड्स तुम्ही या कटोरी ब्लाऊजचं फिनिशिंग आणि फिटिंग बघू शकता. आणि जर तुम्हाला कटोरी ब्लाऊजमध्ये जर टोक वगैरे येत असेल तर तुम्ही डबल कटोरी जी आहे बनवू शकता. सिंगल कटोरीपासून डबल कटोरी जी आहे स्टिच करू शकता. आता हे जे कटिंग आहे तर मी सिंगल कटोरी ब्लाऊजचं कटिंग जे आहे मी ते केलेलं आहे आणि ते बघू शकता. आणि मेन कापड आणि जे अस्तर आहे मी पूर्ण जोडून घेतलेलं आहे. मुंड्याचा पार्ट आणि कटोरीचा जो पार्ट आहे मी मेन अस्तरला जोडून घेतलेला आहे. त्याच्यानंतर आता आपण काय करायचं की कटोरीला जो आहे आपल्याला पहिल्यांदा इथं टक्स द्यायचा आहे आणि त्याच्यानंतरच मग आपण जी कटोरी आहे तर ती मुंड्याला जोडून घेणार आहोत. आता पहिल्यांदा आपण ह्याला टक्सचं जे मार्किंग आहे तर ते करूयात. आता जी कटोरी आहे आपण अशी फोल्ड केलेली आहे. त्याच्यानंतर सेंटरपासून आपण घ्यायचं आहे 1.5 इंच, त्याची जी रुंदी आहे तर ती 1.5 इंच घ्यायची आहे आणि कटोरीचा जो उंची आहे तर ती 3 इंचावरती आपल्याला घ्यायची आहे. तर हे बघा कटोरीची जी उंची होती तर मी ती 3 इंचावरती घेतलेली आहे आणि रुंदी मी 1.5 इंच घेतलेली आहे. त्याच्यानंतर काय करायचं आपण असा एक उभा जो टक्स आहे तर तो मारून घ्यायचा आहे. तर यामुळे काय होतं की तुम्हाला जर जास्त टोक वगैरे कटोरीला येत असतील आणि साडीमधून ते दिसत असतील तर तुम्ही या पद्धतीचं जे आहे कटोरी ब्लाऊज स्टिच करू शकता. तर हे बघा हा आपला एक टक्स झालेला आहे. तर दुसऱ्याही साईडचा सेम आपण असाच मारून घ्यायचा. 1.5 इंचावरती आणि उंची 3 इंचावरती आपल्याला घ्यायची आहे. तर कधीही डबल कटोरी आपल्याला जर स्टिच करायची असेल तर त्याची उंची जी आहे आपल्याला 3 इंचच ठेवायची आहे. आपण नेहमी काय करतो कटोरी ब्लाऊजला 2.5 इंचावरती टक्स मारतो, पण डबल कटोरीला जो आहे अर्धा इंच आपल्याला वरती घ्यायचा आहे, म्हणजे 3 इंचावरती आपण त्याची जी उंची आहे तर ती घ्यायची आहे. आता हे बघा दोन्ही साईडला मी जी कटोरी आहे अशी व्यवस्थित इथं टक्स मारून घेतलेला आहे कटोरीचा. आणि आतल्या साईडने बघू शकता पफसुद्धा खूप छान असा आलेला आहे. त्यानंतर ही जी कटोरी आहे आपल्याला काय करायची आहे, कटोरी जी आहे आपल्याला अशी आडवी फोल्ड करून घ्यायची आहे. तर आपला आपण जो टक्स पहिला होता तर तो उभा टक्स मारला होता. आता आपण काय करायचं आहे की आडवा टक्स जो आहे तर तो घ्यायचा आहे. आता टक्स मारताना जे आहे आपल्याला फक्त कापड जे आहे एक पाव पाव इंच घ्यायचं आहे, जास्तही आपल्याला नाही घ्यायचं. तर हे बघू शकता अशा पद्धतीने आपल्याला जो टक्स आहे आडवा कटोरीचा जो टक्स आहे तर तो इथे घ्यायचा आहे. तर यामुळे खूप छान असा जो शेप आहे कटोरीचा तो दिसतो. टोप वगैरे अजिबात येत नाही. तुम्ही सिंथेटिक साडी घाला किंवा काटापदरची साडी घाला, एकदम छान असं हे कटोरी ब्लाऊज जे आहे बसतं. तर हे बघू शकता अशा पद्धतीचा आपला जो डबल कटोरी आहे आपण स्टिच केलेले आहे सिंगल कटोरीपासून. दुसऱ्या साईडचं सुद्धा सेम आपण असं स्टिच करून घ्यायचं आहे. आता दोन्ही जे पार्ट्स आहेत आपल्याला सेम यायला हवेत, तर त्यामुळे आपल्याला हे मोजून घ्यायचं आहे की बरोबर आहे का आपण जे टक्स मारतोय ते.
तर हे बघा, हा सुद्धा मी जो टक्स आहे मारून घेतलेला आहे आणि यामध्ये जो आतमध्ये स्पेस आहे तर तो सुद्धा भरपूर असा आलेला आहे. म्हणजे तुमचं जर छातीचं पोर्शन जास्त असेल आणि कटोरी जी आहे चपटी बसत असेल तर यामुळे सुद्धा हा जो प्रॉब्लेम आहे सॉल्व्ह होऊ शकतो, कारण याला आतमध्ये जो आहे स्पेस भरपूर येतो. आता हे बघा, आता आपण हे मुंड्याला जोडून घेणार आहोत. तर कटोरीचं जे आहे थोडंसं आपल्याला टोक काय करायचं आहे वरती घ्यायचं आहे आणि त्याच्यानंतर अर्ध्या अर्ध्या इंचाच्या स्पेसवरती कटोरी जी आहे मुंड्याला पूर्ण जॉईंट करून घ्यायची. तर आता हे बघा, कटोरी जी आहे मी मुंड्याला पूर्ण जॉईंट करून घेतलेली आहे आणि याचा जो शेप आहे किंवा आतमध्ये जो पफ आहे खूप छान असा आलेला आहे. आता एक साईड जी आहे मी पूर्ण अशी कंप्लीट केलेली आहे. थोडंसं जे कटोरीचं टोक आहे खाली गेलेलं आहे, सो मी ते इथं कट केलेलं आहे. त्याच्यानंतर दुसरी सुद्धा जी कटोरी आहे सेम आपण अशी जॉईंट करून घ्यायची आहे आणि प्रॉपर एकदम जो शेप आहे कटोरीचा जो आहे आलेला आहे. तर तुम्ही म्हणाल की कटोरी या ब्लाऊजचं जे आहे कटिंग आमच्यासोबत शेअर करा, तर भरपूर माझ्या चॅनलवरती कटोरी ब्लाऊजचं जे कटिंगचे व्हिडिओ आहे, स्टिचिंगचे व्हिडिओ आहे. जर तुम्हाला कटोरी ब्लाऊजचं कटिंग करायचं असेल, स्टिचिंग करायचं असेल तर ते व्हिडिओ तुम्ही माझे बघू शकता. तर दुसरी ही बाजू जी आहे मी अशी जॉईंट करून घेतलेली आहे आणि बघू शकता एकदम परफेक्ट जो आहे आपला कटोरीचा जो डबल कटोरी जी आहे तयार इथं झालेली आहे. तर सेम आपण जशी सिंगल कटोरी ब्लाऊजला क्रॉसपट्टी लावतो अर्धा इंच बॉटमला कट करून, तशीच आपण या कटोरीला जो आहे क्रॉसपट्टी लावून घ्यायची आहे. सो फ्रेंड्स, आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्कीच सांगा. काही डाऊट असेल तर तेही तुम्ही मला कमेंटमध्ये विचारू शकता. चॅनलवरती जर तुम्ही माझ्या नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा, सोबत बेल आयकॉनलाही प्रेस करा, जेणेकरून जो व्हिडिओ मी अपलोड करेल त्याची जी नोटिफिकेशन आहे सगळ्यात आधी तुमच्याकडे येईल. आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल अगदी मनापासून धन्यवाद.